अव दोन दिवसाची जवानी जाईल सरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून. आणि मग काय होईल पहा, मानव जन्मन येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्मन येणार नाही फिरून.
ए दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून.
अव दोन दिवसाची जवानी जाईल सरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून.
ए मानव जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून.
हे मानवा, हे नरा, 84 लक्ष योनी फिरून तुला हा नरदेह प्राप्त झाला. या जीवनाचं जर सार्थक करायचं असेल तर सद्गुरू शिवाय पर्याय नाही. आणि हे जीवन जगत असताना तू कोणत्याही प्रकारचा गर्व अभिमान करू नको. गर्व अभिमान करूच नका,
अभिमान करूच नका,
सांगून गेल्या ज्ञानोबा तुका.
सांगून गेले ज्ञानोबा तुका, सांगून गेले ज्ञानोबा तुका.
गर्व अभिमान करूच नका, सांगून गेल्या ज्ञानोबा तुका.
सांग
गडी गडीला आयुष्य जात सरून, क्षणा क्षणाला आयुष्य जात सरून.
ये घे. मानव जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून.
दोन दिवसाची जवानी जाईल सरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून.
जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून.
आणि मग हे जीवन जगत असताना गर्व करू नये. गर्व कोणी केला पहा, गर्व रावणाने केला, गर्वा पायी रावण मेला.
आणि केला रावण मेला, के पायी रावण मेला,
अव गर्व रावणाने केला, गर्वा पायी रावण मेला.
गर्वा पायी रावण मेला, गर्वा पायी रावण मेला.
सोन्याची लंकन गेला या तो सोडून, सोन्याची लंकन गेला या तो सोडून.
घे घे.
मानव जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून. मानव जन्म येणार नाही फिरून.
अव दोन दिवसाची जवानी जाईल सरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्मन येणार नाही फिरून.
ए दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून.
न्यायाची तुम्ही का सदारात, अन्यायाला ठोकर मारा.
अन्यायाला फोडल भात, अन्यायाला फोडल भात,
अहो न्यायाची तुम्ही का सदारात, अन्यायाला ठोकर मारा.
अन्यायाला ठोकर मारा, अन्यायाला ठोकर मारा.
भाव भक्तीनं समुद्र जाताल तरुण, भाव भक्तीनं समुद्र जाताल तरुण.
घे घे घे. मानव जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून. मानव जन्म येणार नाही फिरून.
दोन दिवसाची जवानी जाईल सरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून.
जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून. मानव जन्म येणार नाही फिरून.
आणि या जीवनाचं जर सार्थक करायचं असेल तर सद्गुरू शिवाय पर्याय नाही. म्हणून काय म्हटलंय पहा, श्री गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांची लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्ध पावे.
कोण करी
म्हणून मोमीन कवीच ऐकून गाणं,
सिद्ध पावे. कविता ऐकून गाणं,
जाऊन धरावा गुरुचरण.
धरावा गुरुचरण, जाऊन धरावा गुरुचरण.
अव सद्गुरु कडून उदार घ्यावा करून, सद्गुरु कडून उदार घ्यावा करून.
घे घे. मानव जन्म येणार नाही फिरून, दोन दिवसाची जवानी जाईल फिरून. मानव जन्म येणार नाही फिरून.
दोन दिवसाची जवानी जाईल सरून, दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्मन येणार नाही फिरून.
ए दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून. दोन दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही फिरून.